Audio Jungle. Audio Jungle.
नवी मुंबईतील करावे गावामध्ये वास्तव्य करणाऱ्या नवरा बायकोमध्ये कौटुंबिक वाद झाल्यामुळे नवऱ्याने आपल्या बायकोची राहत्या घरात चाकूने हत्या केल्याची घटना घडली आहे. राजू काकडे असे आरोपीचं नाव असून ज्योती काकडे असं मृत महिलेचं नाव आहे. दोघेही नवरा बायको काही दिवसांपूर्वी नवी मुंबईमध्ये राहण्यास आले होते. ते आधी पुणे या ठिकाणी वास्तव्यास होते आणि आरोपीचे मूळ गाव बुलढाणा जिल्हा आहे. आरोपीला अटक करण्यात आली असून पुढील तपास पोलीस करत असल्याचे पोलिसांनी सांगितले.
काल दिनांक अठ्ठावीस सप्टेंबर रोजी सायंकाळी सहा वाजण्याच्या सुमारास म्हणजे ज्योती काकडे म्हणून आहे, त्यांचे पती राजू काकडे यांनी त्यांच्या घरी राहते घरात त्यांच्यावर कौटुंबिक वादातून त्यांच्यावर छातीवर, पोटावर आणि शरीरावर वेगवेगळ्या ठिकाणी वार करून स्टॅबिंग स्टॅब इंजुरी करून त्यांना गंभीर जखमी केलं. त्यांच्या नातेवाईकांनी त्यांना परदेशी हॉस्पिटलला घेऊन गेले, परंतु दाखल करण्यापूर्वीच डॉक्टरांनी तिला मयत घोषित केलेला आहे. या प्रकरणी एन आर आय पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल आहे. गुन्ह्यात आरोपी राजू काकडे याला अटक करण्यात आलेली आहे आणि त्याची कस्टडी चार ऑक्टोबरपर्यंत त्याला कस्टडी दिली आहे. सदर गुन्ह्याचा आता तपास चालू आहे. आरोपी हा मयतीचा नवरा आहे. त्यांच्यात कौटुंबिक वाद आहे. ते पूर्वी पुण्याला राहत होते. दोन वर्षापूर्वी मयत इकडे आलेली आहे आणि दहा पंधरा दिव दिवसापूर्वीच हा मयत बरोबर राहण्यासाठी आलेला आहे आणि कौटुंबिक वादाची त्याला पार्श्वभूमी आहे. तपासात तसं काही रिव्हील झालेलं नाही.
A M news आजचा महाराष्ट्र न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. एक पाऊल सत्याकडे. प्रत्येक विभागाचा हक्काचं व्यासपीठ आजचा.